उन्हाळी वाळवण रेसिपीमधली ही एक सांडग्याची रेसिपी मी आज तुम्हाला दाखवणार आहे. वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने सांडगे बनवले जातात, पण आमच्याकडे जशी पारंपरिक पद्धतीने ही सांडग्याची रेसिपी बनवली जाते त्याच पद्धतीने ही रेसिपी मी तुम्हाला दाखवलेली आहे. 1 किलोच्या प्रमाणात ही रेसिपी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर करूया आपण रेसिपीला सुरुवात. सुरुवातीला एका ताटामध्ये मेजरमेंट कपाने 2 कप मटकीची डाळ आणि 1 कप हरभऱ्याची डाळ घ्यायची. आता किलोच्या प्रमाणात जर तुम्ही ही रेसिपी बनवणार असेल तर 1 किलो मटकीची डाळ आणि 300 ग्रॅम हरभऱ्याची डाळ घ्यायची आणि डाळ अशी पूर्ण छान अशी हाताने मिक्स करून घ्यायची. नंतर मिक्स करून झाल्यानंतर आपण ही डाळ 2 तास उन्हामध्ये छान अशी वाळवून घेणार आहे. म्हणजे मिक्सरला याची पावडर पटकन होती आणि सांडगे वर्षभर टिकण्यास मदत होते. आता 2 ते 3 तास ही डाळ उन्हामध्ये छान अशी वाळवून घेतलेली. जेवढं डाळीला ऊन द्याल तेवढी सांडगे वर्षभर छान असे टिकून राहतात. तर या पद्धतीने डाळीला ऊन देऊन घेतलेले आणि आता ही डाळ आपण एका ओल्या कपड्याने पुसून पण घेतलेली आहे. नंतर आपण ही डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. तर थोड्या थोड्या प्रमाणात अशी डाळ घेऊन जाडसर मिक्सरला दळून घ्यायची. परातीमध्ये मोदकाची चाळणी ठेवून घेतलेली. आता ही आपण मिक्सरला दळून घेतलेली डाळ या चाळणीत ओतून चाळून घेणार आहे. जाडसरच पीठ या ठिकाणी आपल्याला सांडग्यासाठी तयार करायचे. तर या पद्धतीने ही दळून आणलेलं हे डाळीचं पीठ चाळून घ्यायचं आहे. म्हणजे जे जाडसर कण असतील ते चाळणीमध्ये वर राहतील. नंतर परत एकदाही आपण जाडसर राहिलेली डाळ आहे ती मिक्सरला फिरवून घेणार आहे. तर खाली पडलेल्या या डाळीपासूनच आपण सांडगे बनवणार आहे. तर या पद्धतीने परत एकदा ही डाळ मिक्सरला फिरवून आणलेली आहे. 1 किलोच्या प्रमाणात ही डाळ आपण छान अशी मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. तर तयार झालेलं आहे हे पीठ.
पाहू शकताय तुम्ही, एवढं जाडसर पीठ या सांडग्यासाठी वापरायचे. आता आपण सांडग्यासाठी लागणारा लसूण अर्धी वाटी सोलून घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे, हिंग, जिरे आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आता या ठिकाणी आपण लसूण आणि जिरे बारीक करून घेणार आहे. तर हे मिक्सरला फिरवून आणलेले लसूण आणि जिरे, जिरे कच्चेच वापरायचे ते या ठिकाणी. तर या पद्धतीने कुटून आणलेली पेस्ट आपण साईडला ठेवूया आणि आता सांडग्याचं पीठ मळायला घेऊया. तर या पिठामध्ये 1.5 चमचा लाल तिखट घालून घेतलेले, चवीनुसार मीठ घालायचे. खूप काही साहित्य यासाठी लागत नाही, जे घरामध्ये उपलब्ध साहित्यातच ही सांडग्याची रेसिपी तयार होती. अर्धा चमचा हळद घातलेली आहे, पाव चमचा हिंग घालायचा आहे आणि जी आपण लसूण आणि जिऱ्याची पेस्ट बनवली होती ती या ठिकाणी घालून घेतलेली. आणि आता ही एकदम बारीक अशी चिरून घेतलेली कोथिंबीर या ठिकाणी संपूर्ण कोथिंबीर घालून घ्यायची. अर्धी जुडी कोथिंबीरीची या ठिकाणी वापरलेली. हाताने सुरुवातीला छान असं हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचे आणि नंतर आपण थंड पाणी वापरून हे पीठ घट्टसर भिजवून घेणार आहे. तर लागेल असं पाणी घालून आपण हाताने छान असा याचा गोळा मळून घ्यायचा आहे. तेलाचा वगैरे अजिबात वापर करायचा नाही. तेलाचा जर या ठिकाणी वापर केला तर हे सांडग्याला वर्षभर आपण ठेवू शकत नाही, कारण कडवट असा वास येतो या ठिकाणी. तर तेल न घालताच हे पीठ असं छान घट्टसर मळून घ्यायचे. पीठ जाडसर दळलं असल्यामुळं पटकन याचा गोळा छान मळून घेता येतो. सुरुवातीला थोडा सैलसर गोळा मळून घेतलेला आहे आणि याच्यावर अर्ध्या तासासाठी एक स्टीलचं ताट झाकून ठेवायचे. अर्ध्या तासानंतर आपण हे सांडगे बनवायला घेणार आहे. तर याच्यावरचं झाकण काढून घेतलेले आणि तुम्ही पाहू शकताय थोडंसं हे पीठ घट्ट असं झालेलं आहे. नंतर आपण त्यामधला लागेल असा गोळा काढून घ्यायचा आहे. राहिलेलं पीठ झाकून ठेवायचं आहे परत एकदा आणि हाताने छान असा हा गोळा मळून घ्यायचा. थोडंसं पाण्याचा हात लावून हा गोळा मळून घेतलेला आहे.
आता आपण यातला लागेल एवढा गोळा हातामध्ये काढून घेऊन याचे सांडगे बनवून घेणार आहे. खूप मऊसर असं हे पीठ बनवून घ्यायचे, खूप पण पातळ पीठ बनवायचं नाही, नाहीतर सांडगे तोडता येत नाहीत. आता ज्या ताटामध्ये आपण हे सांडगे घालणार आहे त्या ताटाला अगदी थोडंसं तेल लावून घ्यायचे. आणि हे सांडगे तुम्ही प्लॅस्टिक पेपरवर पण घालून घेऊ शकता. प्लॅस्टिक पेपरवर घालत असताना तेल लावायची गरज लागत नाही. तर हे ताटामध्ये असं सावलीला बसून घालता येतात, पण ताटाला तेल लावत असताना पण खूप कमी तेल लावायचे, म्हणजे हे सांडगे आपल्याला वर्षभर स्टोअर करून ठेवता येतात. जर तेलाचा वापर जास्त केला तर सांडग्याला एक प्रकारचा वास येतो. आणि मधून मधून असं पाण्याचा हात घेऊन थोडं थोडं करून पीठ घेऊन हे सांडगे या पद्धतीने तोडून घ्यायचे. तर ही पारंपरिक पद्धत खूप झटपट अशी 1 किलोच्या प्रमाणात 2 ते 2.5 तासातच हे सांडगे एकट्याला सुद्धा तयार करून होतात. तर सांडगे असे या पद्धतीने ताटामध्ये तयार करून झाल्यानंतर 2 दिवस हे उन्हाला छान कडकडीत असे वाळवून घ्यायचेत, म्हणजे हे सांडगे वर्षभर आपल्याला डब्यामध्ये ठेवून खाता येतात. तर ही सांडगे पूर्ण तयार करून झाल्यानंतर 2 दिवस उन्हामध्ये छान असे वाळवून घेतलेले. तर या पद्धतीने तुम्ही हे ताटं उन्हाला ठेवून घ्यायचे आणि हे सांडगे तयार करून घ्यायचे. तर या पद्धतीने तुम्ही बनवलं तर जेव्हा काही भाजीला घरात नसेल तेव्हा हे सांडगे भाजून याची भाजी तयार करता येते. खूप अप्रतिम अशी चवीची याची भाजी तयार होती. तर तुम्ही पाहू शकता खूप छान असे हे सांडगे तयार झालेले. आणि हे सांडगे आपण पूर्ण वाळल्यानंतरच डब्यामध्ये भरून ठेवायचे. आणि मटकीच्या डाळीचे सांडगे खूप खमंग आणि टेस्टी असे लागतात. इतर डाळींपेक्षा किंवा मिक्स डाळीचे पण सांडगे तुम्ही बनवू शकता, पण त्यापेक्षा हे पारंपरिक पद्धतीने बनवलेली रेसिपी नक्की करून पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.